हॅलो, कसे आहात सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दाखवणार आहे मी ॲक्च्युली बेसन आणि रव्याचा dhokla. साधारण मी कसं कमी प्रमाणात सांगितलं आहे तुम्हाला, मी कमी प्रमाणातच केलं आहे एक वाटीचं. तर मी पाऊण वाटी आधी बेसन घेतलं आहे आणि थोडासा मी रवा वापरला आहे, म्हणजे प्रॉपर एक वाटी दोन्ही साहित्य झालं आहे. ते घ्यायचं, चांगलं चाळवून घेतलं आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडी हळद टाकू, थोडं मीठ आणि थोडीशी साखर पण. साखर टाकल्याच्या नंतर एक तुमच्याकडे जर लिंबू असेल तर मग तुम्ही लिंबू टाकू शकता याच्यामध्ये. माझ्याकडे लिंबू होतं, झाडाचंच तोडलं आहे मी ते, मी ते टाकते आहे. आणि बस याला व्यवस्थितपणे हाताने बस मिक्स करून घ्यायचं आहे. मी हातानेच करते कारण मग काय चमच्याने केलं ना मग त्याच्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स होत नाही, ते गुठळ्या राहतात त्याच्यामध्ये म्हणून. तर मी हाताने व्यवस्थितपणे भिजवून घेतलं आहे. ते व्यवस्थितपणे असं पातळ आणि एक एक गुठळ्या व्यवस्थितपणे मोडून घ्यायचे आहे. हे मिक्स क केलं आहे सगळं. मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं तेल ॲड केलं आहे मी त्याच्यामध्ये. साधारणतः एक ते दीड चमचा तेल टाकलं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. नॉर्मली आपण बेसनाचा dhokla करतो ना, तर ते एकदम कसं गळायला वगैरे चिकट तर खूप खाणं होत नाही ना, त्याच्यामुळे मी थोडा रवा ॲड करते आहे याच्यामध्ये. आता दुसऱ्या साईडने मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे वाफेवर शिजवायचं आहे ना, तर आधीच प्रीहीट करून घेतलं आहे त्याला. आणि ब बस मग त्याच्यामध्ये इनो टाकला आहे मी. इनो थोडासा होता माझ्याकडे, तोच मिक्स करून मी टाकून दिला आहे त्याच्यामध्ये. आणि टाकल्यानंतर थोडं पाणी ॲड करायचं, कारण ते बबल्स येऊ द्यायचे वरती. त्याच्यानंतर व्यवस्थितपणे हे मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थितपणे मिक्स झालं की मग दुसऱ्या साईडला आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपण dhokla करणार आहोत ना, त्या भांड्याला तेल टाकून त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे ते म्हणजे त्या भांड्याला तेल लावून आतून हे करायचं. त्याच्यामध्ये मग ढोकळ्याचं सारण जे केलं आहे ते मिक्स करायचं आपल्याला. बस, आणि नंतर dhokla ठेवून द्यायचा आहे. पंधरा ते वीस मिनटं लागली मला dhokla शिजेपर्यंत. त्यानंतर आपण फोडणी तयार करणार आहोत त्याची. त्यासाठी दोन मिरच्या, कढीपत्ता आणि एक लिंबू घेतला आहे. एका पातेल्यामध्ये तेल गरम करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलं. मग नंतर याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर मोहरी, मोहरी टाकल्याच्या नंतर मग दोन जे मिरची आपण ठेवली होती ते टाकून घ्यायचे, कढीपत्ता आणि मग त्याच्यानंतर हळू थोडंसं ना पाणी टाकून घ्यायचं. गरम असतं ते सावकाश टाका, उडायची भीती असते. त्याच्यानंतर मग जो लिंबू दाखवला होता ना, मग लिंबू त्याच्यात कट करून तो रस टाकून द्यायचा. थोडंसं मीठ आणि साखर, बस ही फोडणी झाली आहे तयार. आणि तसं आपला dhokla आपण चेक करून घ्यायचा व्यवस्थितपणे झाला आहे का. सुरी टाकून एकदा चेक करायचं, चिकटला नाही पाहिजे सुरीला. पंधरा ते वीस मिनिटामध्ये आरामात शिजून जातो. मग काढून घ्यायचा आरामात, काठं साईडला बाजूला करून व्यवस्थित, आणि नंतर कट करून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये फोडणी टाकून घ्यायची. तर रेडी आहे करून.